Ajara तालुक्यातील हारुर येथे New Diamond Stone Crusher and Sand युनिटचे उद्घाटन निडसोशी मठाचे शिवलिंगेश्वर महास्वामीजी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार संध्यादेवी कुपेकर, उद्योजक रमेशराव रेडेकर, जिल्हा परिषद सदस्य व गडहिंग्लज अर्बनचे चेअरमन सतीश पाटील, पंचायत समितीचे उपसभापती विद्याधर गुर्बे, गडहिंग्लज अर्बनचे व्हाईस चेअरमन बाळासाहेब घुगरे, प्राध्यापक सुनील शिंत्रे, एम के देसाई यांच्यासह अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून यावेळी शुभेच्छा दिल्या. या प्रकल्पाची माहिती देताना शिवप्रसाद तेली म्हणाले,
व्यवसायासाठी असेल किंवा इतर कंस्ट्रक्शन कामासाठी असेल, वा वाळूचा तुटवडा, नैसर्गिक वाळू न मिळाल्यामुळं आज आपल्या सर्व ग्रामीण भाग असेल, शहरी भाग असेल, आपल्या विभागामध्ये वाळू कमतरतेमुळं बांधकामावरती असेल किंवा इतर व्यावसायिक असतील, कामगार असतील, सर्वांनाच साहेब त्याचा हानी पोचत आहे. वाळू न मिळाल्यामुळे न मिळाल्यामुळं बांधकामं होत नाही आहेत. त्यामुळं साहेब ह्याच्यावरती पर्याय म्हणून कृत्रिम रीतीनं दगडापासून वाळू निर्मितीचा प्रकल्प इथं आम्ही चालू करण्याचा इथं संकल्प केला. आणि त्यासाठी साहेब आम्हाला बऱ्याच मंडळींचं सहकार्य, त्यामध्ये प्रामुख्यानं ह्या जागेचे मालक महेश भोसले यांनी आम्हाला सहकार्य दिलं. त्यांनी आम्हाला एक पाच एकर जागा मिळवून दिली. त्याचप्रमाणे अर्थसहाय्य GADHINGLAJ urban bank Gadhinglaj chairman आणि त्यांचे सर्व संचालक, त्यामुळे सतीश पाटील साहेब असतील, बाळासाहेब घुगरे साहेब असतील, या सर्वांनी अर्थसहाय्य आम्हाला मिळवून दिल्याबद्दल त्यांचं देखील मनस्वी मी आभार मानतो. आणि हा प्रकल्प एक वाळूसाठी, नैसर्गिक वाळू न मिळाल्यामुळं कुठेतरी चुकीच्या पद्धतीनं वाळूचा वापर, म्हणजे चोरीचा वाळू चोरून आणणे, वाळू माफिया अशावरती थोडासा आळा बसण्याच्या दृष्टिकोनातून आमची वाळू ही प्लॅस्टरसाठी, बांधकामासाठी गिलावा असेल, बांधकाम असेल, ह्या कामासाठी दोन एम एम आणि चार एम एम आणि डस्टच्या स्वरूपामध्ये आम्ही इथून पुढे मार्केटमध्ये चला त्याचा वाळूचं सप्लाय करू.
या युनिट म्हणून मधून दगडापासून वाळू निर्मिती होणार असून नैसर्गिक वाळूला उत्कृष्ट पर्याय राहणार आहे. गडहिंग्लज तालुक्यातील आणि गडहिंग्लज विभागातील बातम्यांसाठी पाहत रहा live Gadhinglaj, live Gadhinglaj, live Gadhinglaj.